मंजू, टाटा करा आजीला. हं, अस्सं. रिक्षाचा मागचा पडदा वर सारून मीनानं मंजूचे हात उंचावले. येते हं आई. रिक्षा चालू लागताच मीनानं आईला निरोप दिला. ती मंजूचा हात सारखा हलवत होती. दारात उभ्या असलेल्या मंगलाताईंचे हातही यंत्रवत हलत होते. त्या कौतुकानं छोट्या मंजूच्या गोड चेहऱ्याकडे एकटक बघत होत्या. रिक्षा दृष्टीआड होईपर्यंत त्यांचा हात हलत होता. चौकावर वळण येताच रिक्षा अदृश्य झाली तशा मंगलाताई माघारी वळल्या. मीना आज आनंदाची बातमी घेऊन आली होती. वसंतरावांचा वसुलीचा दिवस असल्यामुळे ते घरी राहणार नाहीत याची तिला खात्री होती, म्हणूनच ती आली होती आईला ते गोड गुपित सांगायला. किती लाजली होती ती सांगताना. मंजू 3 वर्षांची झाल्यानंतर मीनाला पुन्हा दिवस गेले होते. नवऱ्याचं, सासू सासऱ्यांचं किती कौतुक सांगत होती ती. सासरी तिला फुलासारखे जपत होते. अजून 1-2 महिनेही झाले नाहीत तोच हे काम करू नको, काही जड उचलू नको, दूध घे, फळं खा, असं तिचं लाड कौतुक सुरू होतं. आईला ती आनंदानं मोहरून एक एक गोड कौतुक सांगत होती. तिच्या सुखी संसाराच्या पाकळ्या अशा हळूहळू फुलताना पाहून मंगलाताईंचा चेहरा समाधानानं फुलत होता. पण या समाधानाला, आनंदाला पूर्णत्व नव्हतं. एकीकडे मीनाच्या सुखी संसाराचं ते वर्णन ऐकून त्या समाधानानं हसत होत्या, आनंदल्या होत्या, आणि दुसरीकडे तिच्या लग्नामागची पार्श्वभूमी आठवताच गुलाबाचं फूल तोडताना त्यामागे काटा बोचावा तसं त्या आठवणीचं शल्य त्यांच्या हृदयात सलत होतं. मंगलाताईंनी फॅन चालू केला. कोचावर अंग टाकून गर गर फिरणाऱ्या फॅनकडे एकटक बघत राहिल्या. सारं घर कसं शांत होतं. बाबा कॉलेजला गेला होता. बेबी कुण्या मैत्रिणीकडे गेली होती. वसंतराव वसुलीसाठी गेले होते. त्यांच्या सोबतीला होता फक्त एकांत. गर गर फिरणाऱ्या पंख्याबरोबर मंगलाताईंचं मनही फिरू लागलं. विचारांच्या कडू गोड वायुलहरींवर मंगलाताई झोके घेऊ लागल्या. मॅट्रिकला मीना मेरिटमध्ये बोर्डातून दुसऱ्या क्रमांकानं उत्तीर्ण झाली होती. सर्व मुलीतून ती पहिली आली होती. त्या तिच्या अपूर्व यशानं मंगलाताईंना अस्मान ठेंगणं झालं होतं. भगिनी मंडळात साऱ्या महिलांनी मीनाचं तोंड भरून कौतुक केलं होतं. मुलगीसुद्धा आईसारखीच हुशार होणार बरं का. परदेशात पाठवा हं मंगलाताई तिला, तुमच्यासारखीच PhD मिळवील ती. माँ से बेटी सवाई निघणार बाकी. निरनिराळ्या स्तुतीसुमनांच्या वर्षावानं मंगलाताईंच्या अंगावर मूठमूठ मांस चढत होतं. मंगलाताई म्हणजे भगिनी मंडळाच्या सारं सर्वस्व होत्या. परदेशात जाऊन मानसशास्त्रात PhD पदवी मिळवलेल्या सुशिक्षित अशा त्या एकट्याच होत्या. पण इतकं शिकूनही आपल्या मनमिळाऊ अन प्रेमळ स्वभावानं त्यांनी साऱ्या महिलांची मनं जिंकली होती.
त्यांना आपल्या पदवीचा गर्व नव्हता. त्या सर्वांशी मिळून मिसळून वागत. त्यामुळे साऱ्यांनाच त्या हव्या हव्याशा वाटत. मीनाला डॉक्टर करण्याची मंगलाताईंची इच्छा होती, पण वसंतरावांची इच्छा तिनं MSc करून रिसर्च करावा अशी होती. मीनालाही गणिताचंच विशेष आकर्षण असल्यामुळे शेवटी तिनं विज्ञान महाविद्यालयात नाव दाखल केलं. त्यावर्षी अचानक वसंतरावांच्या धंद्यात भानगडी निर्माण झाल्यामुळं परिस्थिती साधारणच होती. अन्यथा आठवड्याला वसुलीमागे 500-600 रुपये सहज घरात येत असत. परंतु एकदम बदललेल्या परिस्थितीची जाणीव सर्वांनाच झाली. मीना सर्वात मोठी असल्यानं समंजस होती. मंगलाताईंनी त्याही परिस्थितीत घर सावरून धरलं. मुलांकडे तर त्यांचं विशेष लक्ष असे. प्रत्येक ठिकाणी मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून त्या बघत असत. लहान मुलांवरील संस्कारांबद्दल तर मंगलाताई विशेष दक्ष होत्या. मुलांच्या बऱ्या वाईट भविष्याला आईवडीलच बहुतांशी जबाबदार असतात असं त्यांचं ठाम मत होतं. केम्ब्रिज विश्वविद्यालयात ह्याच विषयावर झालेल्या परिसंवादात त्यांना पारितोषिक मिळालं होतं. भारतीय संस्कृतीत मुलांच्या स्वैरवर्तनाला प्रतिबंध घालण्यासाठी लहानपणी आईवडिलांकडून होणारे संस्कार हेच महत्त्वाचं साधन आहे. मुलं पुढं बिघडली किंवा चांगली निघाली याला आई-वडील जबाबदार असतात. मुलांचं उमलतं वय कच्च्या ओल्या मातीसारखं असतं. चाकावरून फिरताना मातीची सुंदर आकर्षक वस्तूऐवजी जर एखादी ओबडधोबड आकृती तयार झाली तर तो दोष मातीचा की कुंभाराचा, या वाक्यावर त्यांनी कितीतरी टाळ्या घेतल्या होत्या. ही सर्व त्यांचीच मतं होती. त्यांच्या मनात बिंबलेल्या मानसशास्त्राचा तो आविष्कार होता. परंतु प्रत्यक्षात त्यांच्या मतांना त्यांच्याचकडून विरोध झाला. स्वतःचं ज्ञान स्वतःकरिता उपयोगात आणण्यास त्या असमर्थ ठरल्या. पोटच्या पोरीला त्या ओळखू शकल्या नाहीत. परदेशात जाऊन मानसशास्त्रात पदवी घेतलेल्या मंगलाताईंना त्यांच्याच पोरीनं आंघोळ करून फसवलं. नामांकित डॉक्टरचा स्वतःच्या आजाराचं निदान करण्यात नाईलाज व्हावा तसंच झालं. मंगलाताईंना सारं आठवू लागलं. मीनाचं कॉलेजचं दुसरं वर्ष होतं. पहिल्या वर्षी ती उत्तम तऱ्हेनं पास झाली होती. तिच्या मनानं तिचा पाठचा भाऊ बाबा जरा उनाड होता. अभ्यासात त्याचं विशेष लक्ष नव्हतं. मंगलाताई नेहमी त्याला म्हणायच्या, अरे त्या मीनापासून काहीतरी शिक. केवळ उनाडक्या करून आयुष्य घडत नाही बाबा. काहीतरी कमवावं लागतं, कष्ट करावे लागतात. यश काही सहजासहजी मिळत नाही. अरे ती तर पोरगी, छतावरची उडती चिमणी. आज आपल्या घरी तर उद्या सासरी. तू पुरुषांच्या जन्माला आला आहेस, शिक्षणात मागे राहून चालायचं नाही. मीना म्हणजे कुणालाही देण्यालायक उदाहरण होतं. घरी बाहेर तिचं सारखं कौतुक व्हायचं. कॉलेजच्या व्यतिरिक्त ती फारशी बाहेर जात नसे. गेलीच तर मंगलाताईंबरोबर फॅशन किंवा उधळेपणा यापासून ती अलिप्त होती. शेजारी पाजारी तिचा उल्लेख उदाहरणार्थ या शीर्षकाखालीच होत असे. साऱ्यांकरता ती आदर्श होती. पण एक दिवस तिनंच साऱ्यांना धक्का दिला. ज्यानं त्यानं तोंडात बोटं घातली. मंगलाताईंना तर हा धक्का सहनच झाला नाही.
त्या दिवशी मीना कॉलेजमधून जरा लवकरच घरी आली. तिचा चेहरा अस्वस्थ होता. ती लवकर घरी आलेली पाहून मंगलाताई काळजीनं म्हणाल्या, का गं, लवकर सुटला आज कॉलेज? तब्येत बरी नाही का? मीनानं कोणत्याच प्रश्नाचं समाधानकारक उत्तर दिलं नाही. विशेष खोलात न शिरता मंगलाताई आपल्या कामाला लागल्या. थोड्याच वेळानं मीनाच त्यांच्याजवळ आली. आई. काय गं, तू आज अशी गप्प का? तब्येत बरी नाही का? काही दुखतंय का? तसं नाही गं, पण आई एक विचारू? अगं विचार ना. हे बघ, कोणतीही गोष्ट आई-वडिलांपासून लपवून ठेवू नये. तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे ना आई? या प्रश्नानं मंगलाताई आश्चर्यात पडल्या. वेडी आहेस का मीनू? काय हवंय तुला? मी मागेन ते तू देशील? अगं पण काय हवं ते तर सांगशील? वचन दे आधी. वचन? तुझ्या कोणत्या गोष्टीला मी नाही म्हटले का कधी? हं, हे घे बाई वचन. मंगलाताईंनी हात पुढे केला. त्यांचा हात हातात घेऊन मीना म्हणाली, आई, मी एका मुलाशी लग्न करायचं ठरवलंय. त्याच्याशी करून देशील माझं लग्न? मीनाच्या त्या अनपेक्षित प्रश्नानं मंगलाताई एकदम दचकल्या. त्यांनी मीनाच्या हातून आपला हात झटक्यानं सोडवला. मीना, आईची कधी गंमत करू नये हं. त्या उसनं हसून म्हणाल्या. आई, गंमत वाटली तुला ही? अगं खरं सांगते मी, मला याच मुलाशी लग्न करायचंय. हा बघ त्याचा फोटो. मीनानं पोलक्याच्या आतून फोटो काढला. त्या फोटोकडे मंगलाताई एकसारख्या बघतच राहिल्या. मुलगा स्मार्ट होता, प्रकृतीनं उत्तम होता. काय करतो मुलगा? नाव काय ह्याचं? त्या शांतपणे म्हणाल्या. अकोल्याचे देशमुख आहेत कुणीतरी, त्यांचा हा मुलगा. इथे काकांजवळ राहतो. तिकडे अकोल्याला मोठा कापसाचा व्यापार आहे त्यांचा. शेतीवाडी देखील बरीच आहे. अगं पण मुलगा काय करतो? मंगलाताईंनी मध्येच विचारलं. काहीच नाही, मीना खाली मान घालून खालच्या स्वरात म्हणाली. कॉलेजात आहे? शिकला किती? अगं किती शिकलाय मुलगा? त्याचं शिक्षण बंद झालंय. कॉलेजच्या पहिल्याच वर्षात गैरवर्तणुकीमुळे रस्टिकेट केलंय त्याला. छान, म्हणजे त्याच्या या गुणांवर मोहित झालात वाटतं तुम्ही. अगं मिनू, आपल्या जोडीला जोड तरी बघायचा. पण आई. पण बिण काही नाही. वेड लागलं की काय तुला? अगं MSc झालीस की एखादा डॉक्टर किंवा इंजिनियर नवरा सहज मिळेल तुला. चांगला फॉरेन रिटर्न. मग होशील तू श्रीमंत पतीची राणी. पण आई, मला त्याच्याशीच लग्न करायचंय. बरं बाई, लग्नाचे दिवस लांब आहेत अजून. आत्ताच काही बोहल्यावर चढण्याची वेळ आली नाही. जा, डोकं खाऊ नकोस माझं. अगं हे फालतू खूळ काढून टाक डोक्यातनं. मंगलाताई जरा रागानंच म्हणाल्या. हे प्रकरण इथंच थांबलं. मंगलाताईंचा लग्नाला विरोध स्पष्ट होता. त्यानंतर 2-3 दिवस मीना मुक्यानंच घरात वावरत होती. मंगलाताईंनीही तिच्याकडे दुर्लक्षच केलं. त्यांचा मीनावर पूर्ण विश्वास होता. त्या स्वस्थ बसल्या.
इथंच त्या चुकल्या. त्यांचं मानसशास्त्र इथंच थिटं पडलं, कारण त्यांच्या विश्वासाला एक दिवस अचानक तडा गेला. मीना एक दिवस कॉलेजमध्ये गेली, ती परत आलीच नाही. कधीही उशीर न करणारी मीना का आली नाही या विचारानं मंगलाताई अस्वस्थ झाल्या. त्यांना 3-4 दिवसांपूर्वीचा मीनाशी झालेला संवाद आठवला. मनात शंका कुशंकांचं वादळ उठलं. त्या कॉलेजमध्ये जाऊन आल्या, पण मीना त्याच दिवशी कॉलेजमध्ये गेलीच नव्हती. अध्यापकांनी देखील आश्चर्य व्यक्त केलं, कारण ही तिची पहिलीच गैरहजेरी होती. शोधाशोध सर्वत्र सुरू झाली. मैत्रिणीकडे विचारपूस झाली. साऱ्यांना आश्चर्याचा धक्का बसला. कुणालाच काही माहीत नव्हतं. वसंतराव काही कामानं परगावी गेले होते, त्यामुळे सारी धावपळ. मंगलाताईंना काही सुचेनासं झालं. त्यांचं मन वैतागलं. एवढी साधी, हुशार अन सालस मुलगी अन असा धोका देऊन फसवून गेली. कुणाच्या फंदात पडली? कशी पडली? कॉलेजात तर नियमित जायची. 10चं कॉलेज असलं की 9:30ला घरून निघायची आणि 4ला कॉलेज सुटलं की 4:30ला घरी परत यायची. कुठं फारसं जाणं नाही की येणं नाही. साऱ्या मैत्रिणींना विचारून झालं, कुणीच तिला त्या मुलाबरोबर पाहिलं नाही. मग ती त्याला केव्हा भेटत असे? त्याच्याशी तिची ओळख केव्हा झाली? कुठे झाली? मंगलाताईंच्या हृदयावर वज्राघात झाला. बातमी वाचताच शेजाऱ्यांची, भगिनी मंडळातल्या महिलांची, मीनाच्या मैत्रिणींची सारखी ये जा सुरू झाली. साऱ्यांच्या आश्चर्ययुक्त चेहऱ्यावर एकच प्रश्न होता, हे झालंच कसं? मंगलाताई निरुत्तर होत्या. त्या कुणाला काहीच उत्तर देऊ शकल्या नाहीत. परदेशात जाऊन आपल्या विचारांनी तेथील लोकांची मने जिंकून टाळ्या घेणाऱ्या मंगलाताईंचा आज त्यांच्या मुलीनंच पराभव केला होता. त्यांना फसवून तिनं हरवलं होतं. मंगलाताईंची सपशेल हार झाली होती. ती हार मान्य करण्यावाचून त्यांना गत्यंतर नव्हतं. बाबांनाही मंगलाताईंच्या जखमेवर चांगलंच मीठ चोळलं. घे, नावं ठेवत होतीस ना आम्हाला, पाहिलेत आपल्या लाडक्या लेकीचे प्रताप. म्हणे मीनाकडे बघा, तिचा कित्ता गिरवा, बघ कसे दिवे लावलेत तिनं. उपयोग काय या असल्या हुशारीचा? आम्ही गधे असलो तरी आईला फसवणार नाही कधी. सारी लाज लज्जा सोडून आईला फसवून गेली. आता भेटूच दे तिला कुठं, म्हणजे तिच्या नवऱ्यासमोर काढतो तिची. बाबा दात ओठ खात बोलून गेला. मीना आईला फसवून गेली याचंच साऱ्यांना वाईट वाटत होतं. वसंतरावांना हे सारं कळलं तेव्हा पत्नीकडे एक कटाक्ष टाकून त्यांनी आपल्या कर्माला दोष दिला. जणू त्यांच्या दृष्टीत प्रश्न होता, आता कुठं गेलं तुमचं मानसशास्त्र? स्वतःची पोरगीही ओळखता आली नाही तुम्हाला? लोका सांगे ब्रह्मज्ञान अन आपण कोरडे पाषाण.
यापुढे मीना माझ्या डोळ्यांसमोर आलेली मला खपायची नाही. ती मेली असंच समजेन मी, त्यांनी मंगलाताईंना बजावलं. हळूहळू वातावरण निवळलं, पण मंगलाताईच्या मनातलं वादळ शमलं नाही. त्यांचं मन सारखं त्यांना खात राहिलं. मीनाच्या लग्नाला वर्ष झालं तोपर्यंत ती कुणालाच दिसली नव्हती. पण त्या दिवशी बाबा पंचशील टॉकीज समोरून येत होता. तितक्यात त्याला मीना दिसली. स्कूटरवरून उतरून ती कुणाबरोबर तरी प्रिन्सकडे जात होती. बाबा एकसारखा तिच्याकडे बघत राहिला. किती सुखी आणि आनंदी दिसत होता तिचा चेहरा. जणू तिला कसलीच खंत वाटत नव्हती. ती अंगानही भरली होती. आपण काहीतरी वाईट केलं याबद्दल पुसटसा भाव देखील तिच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. बाबाला तिचा खूप राग आला. तिच्याकडे एक जळता दृष्टिक्षेप टाकून तो पुढे चालणार एवढ्यात मीनानं त्याच्याकडे पाहिलं. त्याची व तिची दृष्टादृष्ट झाली. बाबा, ए बाबा, ती मोठ्यानं ओरडलीच. कित्येक दिवसांनी बाबानं ती हाक ऐकली. क्षणभर त्याची पावलं थांबली. दुसऱ्याच क्षणी तिच्या हाकेकडे दुर्लक्ष करून तो चालू लागला. पण काही अंतर जात नाही तोच मीना धावतच त्याच्याजवळ आली. बाबा, अरे रागवू नकोस असा माझ्यावर, मला तुझ्याशी बोलायचंय थोडंसं, मीना बाबाचा हात धरून म्हणाली. पण मला काही ऐकायचं नाही. त्यानं आपला हात झटक्यात सोडवून घेतला. बाबा, अरे आई रागावली, दादा रागावले म्हणून तूही रागावतोस माझ्यावर? मी असं काय वाईट केलं रे? काही वाईट केलं नाहीस. आईला फसवून घरून पळून जाऊन लग्न केलंस. लग्न केल्याबद्दल साऱ्यांनी किती कौतुक केलं तुझं. केवढा मोठा पराक्रम गाजवलास. अरे पण माझं ऐकून तर घे थोडंसं. माझ्याबरोबर चल, इथं रस्त्यात शोभा नको. मीनानं त्याला ओढतच प्रिन्समध्ये नेलं. तिच्या नवऱ्यानं कॉफी मागवली. मीना, तू लग्न केलंस त्यात काही वाईट केलं नाहीस, पण तू आईला का फसवलंस? तिच्या हृदयाला किती वेदना झाल्या असतील याची कल्पना आहे तुला? मानसशास्त्र PhD केलेल्या आईच्या मुलीनं तिला फसवून पळून जावं यापेक्षा अधिक दुःखाची कोणती गोष्ट असेल तिच्या जीवनात? सांग मीना, तिनं तुझ्यावर केलेल्या प्रेमाचा, गाढ विश्वासाचा असा घात केलास तू? का छळलंस आईला? महिला मंडळात, समाजात अभिमानानं वावरणाऱ्या आईला आपल्या या कृत्यानं तू खाली मान घालायला लावलीस. पण का? असा काय गुन्हा केला होता तिनं तुझा? बाबा त्वेषानं बोलत होता. त्याच्या शब्दाशब्दात आईच्या दुःखाविषयी कळकळ होती. त्याचा गळा दाटून आला. मीनाचेही डोळे पाणावले. सिगरेट पिण्याच्या निमित्तानं तिचा नवरा एक्सक्यूज मी म्हणून बाहेर निघून गेला. मीना, मला एकच सांग, तू याला केव्हा भेटत होतीस? याच्याशी तुझी ओळख कशी झाली? कुठे झाली? तुला अनुरूप नसूनही तू त्याच्याशी लग्न का केलंस? मीना, फक्त एवढ्याच प्रश्नांची खरी खरी उत्तरं दे. मला काहीतरी कळू दे.
बाबा, तू विचारलंस म्हणून बरं झालं. ते सारं सांगण्यासाठी तरी मी उत्सुकले आहे. माझं मन तेवढंच हलकं होईल मनातलं ओठावाटे बाहेर पडल्यावर. एक दिवस मी कॉलेजातून घरी परत येत होते. खूप वाट बघूनही बस न मिळाल्यामुळे शेवटी पायीच निघाले. महाराज बागेच्या मधल्या रस्त्यानं त्या दिवशी जरा सामसूमच होती. एखाद दुसरं माणूसच रस्त्यानं दूर अंतरावर दिसत होतं. अचानक दोन तरुण मला आडवे आले. मला छेडण्याचा प्रयत्न करू लागले. घाबरल्यामुळे मी ओरडू देखील शकले नाही. तेवढ्यात एक स्कूटर आमच्याजवळ थांबली. त्यावरच्या तरुणानं त्या गुंडांचा चांगलाच समाचार घेतला. तो तरुण नसता तर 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 त्या दिवशी माझी अब्रूही जाण्याचा संभव होता. कारण आजूबाजूला झाडं झुडपंही बरीच होती. शिवाय रस्त्यावर एकांत होता. त्या तरुणानं मला धीर दिला. आपल्या घरापासून काही अंतरावर त्यानं स्कूटरवर पोचवून दिलं. आभार मानून मी त्याला निरोप दिला. दुसऱ्या दिवशी मला तो बसमध्ये दिसला. तो योगायोग होता की आणखी काही हे मला कळलं नाही, पण तो हसला. मीही त्याला हसून प्रत्युत्तर दिलं. मग तो मला येता जाता बसमध्येच भेटू लागला. एक दिवस मीच त्याला विचारलं, त्या दिवशी तुम्ही माझी अब्रू वाचवली, तुम्हाला मजजवळून काही मागायचं आहे? देशील तू? तो हसून किंचित आश्चर्यानं म्हणाला. मी त्याला वचन दिलं, पण त्याच्या मागणीनं मला भयंकर पेचात टाकलं. त्यानं मलाच मागणी घातली. मी वचन देऊन चुकले होते. मला काही सुचेना. आमची ओळख वाढली. मला त्याचा अधिक परिचय झाला. त्याचा स्वभाव फार वेगळा होता. खोटेपणाची त्याला भयंकर चीड होती. न्यायासाठी तो नेहमीच खंबीरपणे झगडत असे. म्हणूनच कॉलेजातलं एक प्रकरण त्याच्या अंगावर आलं. कॉलेजातून काढून टाकण्यात आलं. त्यानं स्वतंत्र धंदा काढण्याचं ठरवलं. कुणावरही अवलंबून राहणं त्याला पसंत नव्हतं. त्याच्या बाणेदार स्वभावानं मीही आकर्षित झाले. पण मीना, तू हे सारं आईला का सांगितलं नाहीस? बाबानं मध्येच विचारलं. सांगणार होते. ज्या दिवशी मी लग्नाविषयी प्रथम तिला कल्पना दिली त्याच दिवशी सारं काही सांगणार होते. पण तिनं माझं काही एक ऐकून घेतलं नाही. म्हणाली, आत्ताच काही बोहल्यावर चढायचं नाही. मी आईला फसवलं असं तुम्ही सारे म्हणता. मीना एवढी कशी बदलली याचं साऱ्यांना आश्चर्य वाटतं. पण ती का बदलली हे जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय कुणी? मी हे सारं कुणाला सांगितलं तर आंधळं प्रेम असा शिक्कामोर्तब होतो त्यावर. मुलं चुकतात, आडवळणावर भटकतात, एवढंच फक्त दुसऱ्याच्या नजरेत खुपतं. पण ती का चुकतात, कुठे चुकतात, खरंच त्यांचं काही चुकलेलं असतं का? या साऱ्या कारणांच्या खोलात शिरण्याचा कुणी प्रयत्न करत नाही. शेवटी वाईट होऊन बसतात ती मुलं, दोषी ठरते ती काळाबरोबर बदलणारी उमलती पिढी.
मीनाचे डोळे पाणावले. तिचा नवरा आत आल्यामुळं तिनं घाईघाईनं डोळे पुसले. बाबा, आईला हे सारं समजावून सांग. आईचा गैरसमज दूर झाला तर तेवढंच समाधान लाभेल माझ्या मनाला. आईला म्हणावं मी सुखात आहे, सासरी कसलीही कमी नाही. याने नवा धंदा उघडला इथंच. अन बाबा, लवकरच तू मामा होणार आहेस. मीनाचा चेहरा लाजेने आरक्त झाला. बाबानं आईला सारं सांगितलं. त्या रात्री मंगलाताई स्वतःशीच खूप रडल्या. त्यांचे डोळे खाडकन उघडले. एक नवं मानसशास्त्र त्या शिकल्या होत्या. त्यांना पटलं, ज्ञान आणि व्यवहार या जमीन अस्मानाचं अंतर असतं. दूर क्षितिजावरती मिळालेली आपल्याला दिसतात, पण जितकं जवळ जाण्याचा प्रयत्न करावा तितकं ते क्षितिज दूर दूर पळतं. माणसाला अगम्य असं हे क्षितिज्ञान अन व्यवहार, पुस्तकी सिद्धांत अन वास्तवता यातली सीमारेषा. सारं ऐकून घेतल्यावर बाबाला मंगलाताई म्हणाल्या, आता मीना भेटली तर आईनं बोलावलंय म्हणून निरोप सांग, पण हे घरी नसताना त्यांना ती आलेली आवडायची नाही. त्यानंतर मीनाचं जाणं येणं सुरू झालं. तिचा संसार सुखी होता, कसलीच उणीव नव्हती. तिनं वाईट असं काहीच केलं नव्हतं. मग चुकलं कुणाचं? मंगलाताईंचं मन मधून मधून त्यांना खातं. मीना आली की साऱ्या आठवणींची उजळणी होते. मनातील विचारांचा पंखा गर गर फिरतो. त्यांना आठवतं, मीना दुसऱ्यांदा गर्भार आहे. त्या सुखद आठवणीनं त्यामागची सारी कटुता विसरतात. त्यांच्या डोळ्यांसमोर घरी जाता जाता रिक्षातून हात उंचावून टा टा करणारी छोटी मंजू उभी राहते. त्यांना वाटतं, या छोट्या मंजूसारखाच मीनानंही आपल्याला एक दिवस टाटा केला नाही का? त्या टा टा शब्दाचं मनाशीच विश्लेषण करतात. टाटा लहान मुलांचा एक कौतुकास्पद अभिनय. हाच अभिनय दृष्टीआड झाला की मनाला होणारं हळूवार दुःख. मंगलाताईंच्या मनात एकदम विचार येतो, मीनानं आपल्याला टाटा केला, आत्ता जाताना मंजूनही आपल्याला टाटा केला, पण मंजूनं मीनाला असा टाटा करू नये. Dr. Vijay Pandharipande यांच्या पाऊलखुणा या कथासंग्रहातली टाटा ही कथा आत्ता आपण ऐकलीत. आज मी वाचलेली ही आगळी वेगळी कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा, ज्यामुळे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला ऐकायला मिळतील. आता आपण पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा कथा वाचनासाठी. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.